एका धक्कादायक घटनेने pune हादरलं आहे. आजच्या घडलेल्या या घटनेने पुण्यात आता माणुसकी हरवली की काय असा प्रश्न निर्माण होत आहे. ज्या डॉक्टरांना आपण देवाचा दर्जा देतो त्याच डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे जर एखाद्या मातेचे प्राण जात असतील तर त्या डॉक्टरांना नेमकं काय म्हणावं असा प्रश्न आता भाजप आमदारांच्या पीएला नक्कीच पडला असेल. पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या रुग्णालय प्रशासनाने मुजोरपणा केल्यामुळे एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप स्वतः भाजप आमदारांकडून करण्यात आला आहे. भाजप आमदार amit gorkhe यांचे पीए सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे या गर्भवती होत्या. त्यांना प्रसूती वेदनेचा त्रास होत असल्याने नातेवाईकांनी त्यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात नेलं. पण तिथे गेल्यावर रुग्णालय प्रशासनाने दहा लाख रुपयांच्या डिपॉझिटसाठी अडून राहिले. यावेळी महिलेच्या नातेवाईकांनी अडीच लाख भरतो आणि बाकीचे नंतर भरतो असं सांगितलं. पण तरी रुग्णालय प्रशासनाने ऐकलं नाही आणि नंतर त्या प्रसूती वेदनेने तडफडणाऱ्या महिलेला दाखल करून घेण्यासच नकार दिला. ही महिला भाजप आमदाराच्या स्वीय सहाय्यकाची पत्नी असल्यामुळे थेट मंत्रालयातून रुग्णालयाला फोन गेला. त्यामुळे महिलेला रुग्णालयात दाखल करण्यासाठी ते तयार झाले, पण दहा लाख रुपये भरण्याच्या अटीवरून महिलेवर उपचार सुरू केले नाहीत असा गंभीर आरोप महिलेच्या नातेवाईकांनी आणि आमदार amit gorkhe यांनी केला आहे.
अ, नमस्कार. काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे आमची भगिनी मोनाली सुशांत भिसे, तिचे पती माझे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतात. ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेव्हरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि पोटामध्ये तहानी दोन मुलं होती, जी जुळी होती, आणि तिथं तिला दहा लाख रुपये अर्जंट भरा नाहीतर आम्ही ॲडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं. तीन लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ॲडमिशनच देऊ शकत नाही, क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ॲडमिशन नाकारलं गेलं. त्यानंतर मंत्रालयातनं फोन गेल्यानंतरही तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशननी ते झुकारून त्यांना ॲडमिशन दिलं नाही आणि त्या धावपळीत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. पण त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली, त्या ठिकाणी त्यांना दोन जुळ्या मुली झाल्या, पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला. मला हे सांगायचं की दीनानाथ हॉस्पिटल हे खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवलं जातं, पण अशा प्रकारचा अत्यंत गंभीर गुन्हा ह्या हॉस्पिटलनी केलेला आहे आणि अशा अनेक तक्रारी ह्या आलेल्या आहेत आणि हे जर माझ्या स्वतःच्या पी ए बरोबर होत असेल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
या महिलेची प्रकृती ढासळत चालली होती. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून प्रतिसाद मात्र मिळत नसल्याने महिलेच्या नातेवाईकांनी तिला दुसऱ्या रुग्णालयात नेलं. यावेळी तिची प्रसूती झाली. या महिलेने दोन जुळ्या बाळांना जन्म दिला, पण तिचा यामध्ये मृत्यू झाला.
या घटनेमुळे नातेवाईकांवर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने वेळेवर महिलेला दाखल करून उपचार सुरू केले असते तर हा अनर्थ टळला असता, असा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी आणि भाजप आमदारांनी केला आहे. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील या घटनेवर दुःख व्यक्त केलं आहे. एका सत्ताधारी आमदाराच्या स्वीय सहाय्यकाच्या पत्नीसोबत अशी घटना घडत असेल तर सर्वसामान्यांचं काय होईल, असा सवाल सुषमा अंधारे यांनी केला आहे.
तनिषा भिसे या तरुणीला आज दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे आणि अत्यंत असंवेदनशीलतेमुळे स्वतःचा जीव गमवावा लागला. विशेष म्हणजे तनिषा भिसे या भाजपचे आमदार amit gorkhe यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी आहेत आणि यासाठी म्हणजे तनिषा भिसे यांना रुग्णालयात दाखल करून घ्यावे म्हणून amit gorkhe यांच्या कार्यालयातनं, मंत्रालयातनं फोन आल्यानंतर सुद्धा मंगेशकर रुग्णालयाला जराही पाझर फुटला नाही किंवा थोडेही मानवीय दृष्टिकोनातून का होईना पण आपण एका प्रसूतीच्या वेदनेने विव्हळत असणाऱ्या तरुणीला दाखल करून घेतले पाहिजे असे वाटले नाही. इतका उद्दामपणा, इतकं निर्ढावलेपण तेव्हाच येऊ शकतं जेव्हा सत्ताधाऱ्यांचं राजछत्र भरभक्कम पाठीशी असतं. आणि दीनानाथ रुग्णालयाच्या बाबत तर अशा असंख्य तक्रारी होऊनही रुग्णालय मोठ्या दिमाखात उभं आहे. रुग्णालयाला मिळणारी जागा, मिळणारे प्रिव्हिलेज हे सत्ताधाऱ्यांमुळे आहेत हे वेगळं सांगायला नको. परंतु प्रश्न हा उरतो की जर सत्ताधारी आमदारांच्या निकटवर्तीयांच्या जीवावर बेतेपर्यंत सुद्धा जर रुग्णालयाला काहीच वाटत नाही तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांना तर हे रुग्णालय किड्यामुंग्यासारखं चिरडून टाकायलाही मागे पुढे बघणार नाही.